या कॉन्ट्रॅक्टरकडे किती कोटी मागितले विचारा, आणि दिले नाही म्हणून व्यत्यय चाललाय. म्हणून ते आज काम रखडलंय. प्रत्येक कामात पैसे पाहिजे उद्धव ठाकरेला आणि या खासदारांना. यांचे मृत्यू का झाले? उद्धव सांग, कोणी मारला त्यांना? आम्ही गप्प बसतो. 39 वर्ष मी शिवसेनेत होतो, मला तुझी कार्यपद्धत माहिती आहे. आता आमचा कोणताही प्रस्ताव पीएम साहेबांनी जाहीर केला, आम्ही संविधान बदलत नाही. पण काँग्रेसने 65 वर्षात 80 वेळा संविधान बदललं. 80. Note down. इथून विमान उडते लँड, अनेक पर्यटक येतील, व्यावसायिक येतील, जे 500 कारखाने येतील ना, तिथे लोकही विमानाने येतील. सीवर्डला विरोध का का होत आहे सांगा मला. परत सीवर्डच्या जमिनी आहेत ना, आता आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या राहिल्या नाहीये, नाही राहिल्या तर युपीच्या लोकांनी घेतले समुद्राच्या बाजूला. मी ती जमीन संपादित करावी म्हणून अर्थमंत्र्याला सांगून संपादित करायला 100 कोटी जमा केले कलेक्टर, 100. आणि तिथे पण संपादित करून विरोध, पर्यावरणावर परिणाम होईल. आम्हाला सीवर्ड कोण एक्सपर्ट पत्र या पत्रकार का लिहित नाही? किती गुणी लोक आहेत, उद्योग येणाऱ्यांना विरोध करताय आणि पाकिटा घेताय. त्या हायवे सिंधुदुर्गात पूर्ण त्याच्या पुढे ना राजापूरला काय कारण असेल अपूर्ण आहे. मी 3 दिवस होतो हे खासदार रत्नागिरीपर्यंत. या कॉन्ट्रॅक्टरकडे किती कोटी मागितले विचारा, आणि दिले नाही म्हणून व्यत्यय चाललाय. म्हणून ते आज काम रखडलंय. प्रत्येक कामात पैसे पाहिजे उद्धव ठाकरेला आणि या खासदारांना. नवीन उद्योग येत आहेत रत्नागिरी. जैतापूर प्रकल्प नको, 1.5 लाख कोटी खर्च करून प्रकल्प येणार. नाणारचा प्रकल्प 3 लाख रुपये खर्च करून येणार. शेकडोंनी 50 ते 1 लाख नोकऱ्या आपल्या रत्नागिरीत तयार होणार. शाळा, कॉलेज, हॉटेल हे येणार होत. 3 लाख कोटी खर्च करून नाणारचा प्रकल्प पेट्रोल विरोध.
का विरोध? मी सांग 2-3 ठिकाणी म्हणाल. विधानसभेत एक प्रश्न होता, मी राज्यात मंत्री होतो, की नाणारच्या प्रकल्पाला विरोध होतोय, जैतापूरच्या प्रकल्पाला विरोध. जैतापूरचा प्रकल्प होऊ नये म्हणून कोळशापासून वीज निर्माण करणारे 38 उद्योजक उद्धव ठाकरेकडे गेले. म्हणे तुम्ही रत्नागिरीचा हा प्रकल्प थांबवा, कोळशापासून आम्ही वीज बनवतो आणि जैतापूरचा प्रकल्प जर चालू झाला तर आमचे कारखाने बंद होतील, कारण जैतापूरची वीज स्वस्त आहे आणि म्हणून आमची वीज घेणार नाही, तुम्ही बंद करा. उद्धव ठाकरे आमचं काय? मग त्यांनी सांगितलं त्यांचं काय, ऍडव्हान्स दिले 5 कोटी रुपये आणि म्हणून विरोध. असे विरोध करणारे उमेदवार तुम्हाला पाहिजे का? इथे तरुणांना तरुणींना नोकऱ्या मिळत नाही, शिकल्यानंतर मुंबई पुणा इथे मिळेल त्या पगारात नोकरी करतात, काय वाटत नाही? राहतो मुंबईला, आता उद्या परवा येणार. मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका. अरे तू 2.5 वर्षात काय झक मारली महाराष्ट्रात सांग, काय मारलं 2.5 वर्षात? कोकणात एक प्रकल्प आणला, 100-200 मुलांना नोकऱ्या दिल्या, विकासाचा कोणता प्रकल्प आणला? बांधवून 1 रुपया पण अतिवृष्टीच्या वेळेलाही पैसे दिले नाही आणि येऊन भाषण करताय आणि त्यांचे प्रश्न आम्हाला विचारतात पत्रकार. काय म्हणजे तुम्ही संविधान बदलताय? हो, काय संविधान म्हणजे काय? पत्रकारांना विचारलं काय रे बाबा हे संविधान? नाही नाही पण तुम्ही अरे हो, पण संविधान काय माहित? या भारताची घटना परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली. आता आमचा कोणताही प्रस्ताव पीएम साहेबांनी जाहीर केला, आम्ही संविधान बदलत नाही. पण काँग्रेसने 65 वर्षात 80 वेळा संविधान बदललं. 80 नोट डाऊन, चांगल्या अक्षरात 80 वेळा बदल. आणि आम्हाला आरोप करतात बदलणार काही आरोप. मोदीजी साहेब अब की बार 400 पार. हे आम्हाला कार्यकर्त्यांना सांगतो, 400 पेक्षा जास्त खासदार पाहिजे. मी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार, हा भारत जगाच्या पाठीवर विकसित देश बनवून.
हे काय बोलतात? दिल्लीला जाऊन उद्धव ठाकरे 27 पक्षांची विरोधकांची एक जाहीर सभा. किती पक्ष विरोधात आमच्या? 27. एक ना बरोबर भाराभर चिंध्या एकत्र. चिंध्या एकत्र केलं तर गोधडी पण होत नाही. एवढंच. काय म्हणतो उद्धव ठाकरे? अब की बार मोदी तडीपार. वा, अब की बार मोदी तडीपार. पण तू केवढा आहेस रे? पण पीएमचं नाव घेताना काय वाटत नाही, जनाची नाही म्हणायची. योगायोगाने हिंदुत्वाशी गद्दारी करून तू मुख्यमंत्री झालास. शरद पवारांच्या मांडीवर बसून माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी. साहेब म्हणाले होते, काही झालं तरी हिंदुत्वाशी तडजोड करून मला सत्ता नको आहे. पण साहेब गेल्यानंतर त्यांचा पुत्र मुख्यमंत्री पदासाठी हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि गेला. आता म्हणतो अब की बार मोदी तडीपार. तुझी ताकद काय? 5 खासदार. किती? 5. शरद पवार किती? 3. 5 3 8. राहुल गांधी रोज आपला टी शर्ट घालून पळतोय दाढी बिडी घेऊन यात्रा. मी त्याला यात्रा यात्रा यात्रा. किती खासदार? 50 ते 8 58. आमच्या आज किती आहे? 303. अरे मोदी साहेबांनी ठरवलं ना तर आज तुला तरी पर करू शकतात. ते पीएम आहे, 303 खासदार आहे त्यांच्याकडे. हा वैचारिक बोलत नाही, बौद्धिक बोलत नाही, विकासावर बोलत नाही, जनतेच्या प्रश्नाबद्दल बोलत नाही, फक्त शिवाय. एकनाथ शिंदे शिवाय, देवेंद्र फडणवीस शिवाय, पीएमला. अरे काय केलंय तुझं त्यांनी? एक पैशाचा भ्रष्टाचार नाही, पण कोरोनाच्या काळामध्ये मोदी साहेबांनी महाराष्ट्राला औषधं पाठवली, औषधाला पैसे दिले. ती औषधं खरेदी करताना टेंडरमध्ये या माणसाने यांनी आदित्य ठाकरे 15% कमिशन खाल्लं. चौकशी चालू आहे. हे आज बाहेर आहे. केजरीवालच्या मंदिरात कधी जातील सांगता येत नाही. चौकशी अनेक केसेस यांच्यावर आहे. जाधव असो, यांचे मृत्यू का झाले? उद्धव सांग, कोणी मारलं त्यांना? आम्ही गप्प बसतो. 39 वर्ष मी शिवसेनेत होतो.
मला तुझी कार्यपद्धत माहिती आहे. एक विकृत बुद्धीचा माणूस कोण असेल राजकारणात? उद्धव. पण पेपरवाले काय वृत्तपत्रकार टीव्हीवाले हा शब्द देणार नाही का? फार सुरू चांगले शब्द उद्धव ठाकरे गोडच आहे. काय बघून गोडच वाटतो काय? मी पाहिले 39 वर्ष होतो. मी साहेबांनी एक पत्र दिलं एक दिवशी, साहेब मला पक्ष सोडतोय मी, 7 पाणी पत्र दिलं. का सोडतो? कारण होतं की उद्धव ठाकरेचा स्वभावामुळे सोडतो, तो नाही काम करू दे. साहेब नारायण विचार करा, नाही. नमस्कार केला आणि निघालो ऑफिस. दुसऱ्या दिवशी सकाळी परत 8 वाजता नारायण राग शांत झाला. साहेब बोललो, रागाचा संबंध नाही.